नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या ब्लाऊजमध्ये रिंकल्स येत असतील, फिटिंग चुकत असेल तर तुम्ही माझ्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करा. पहा, अजिबात तुमच्या ब्लाऊजमध्ये रिंकल्स वगैरे येणार नाही. तर इथे मी तुम्हाला फोर्टी टू साईजचा कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते दाखवणार आहे. पहा, हेवी साईज आहे आणि यामध्ये तुम्हाला पहा रिंकल्स वगैरे येतात, तर त्यासाठी कशा पद्धतीने कटिंग करायचं असतं, कोणत्या टिप्स वापरायच्या असतात हे मी तुम्हाला सांगेन. इथं सर्वात पहिल्यांदा आपण उंची घेऊया. पहा, इथून अशी मी उंची घेते. थर्टी फोर्टी टू साईज आहे तर उंची आपली साडे चौदा ते पंधरा इंच येईल. पहा, ब्लाऊजवरती मोजा, कस्टमरच्या हाईटनुसार ब्लाऊजची उंची जी आहे ती कमी जास्त होत राहते. साडे चौदा प्लस एक साडे पंधरा इंच. इथून असं मी साडे पंधरा इंचावरती मार्किंग करून घेते. पहा, इथं आलं साडे पंधरा इंच. अजून एकदा असंच साडे पंधरा इंचावरती मी मार्किंग करून घेते. शोल्डर घेणार आहे मी सहा इंच. अजून एकदा असंच मी सहा इंचावरती मार्किंग करून घेते आणि मुंडा घेणार आहे मी साडेसहा. आणि इथून एक अशी लाईन ओढून घेतली. आणि पहा, बेचाळीस साईज आहे, त्याचा चौथा भाग होतो साडेदहा, तर इथून साडेदहावरती मार्किंग करून घ्यायचं आणि याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. इथे छत्तीस इंच कंबर आहे तर त्याचा चौथा भाग होतो नऊ, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी किती झाले, दहा इंच झाले. तर इथून आपण दहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि दीड इंच हे शिलाई मार्जिन. पहा, जर तुम्ही कमरेचा चौथा भाग करून जर इथं मेजरमेंट टाकलं नाही तर काय होतं हे सुद्धा सांगते, तुमचं फिटिंग त्यामुळे चुकतं. एक म्हणजे मुंडा सुद्धा तुम्ही व्यवस्थित नाही घेतला तरी सुद्धा फिटिंग जे आहे ते चुकतं. म्हणजे मुंडा लूज असेल, मुंडा क कमी असेल तरी सुद्धा फिटिंगची ही जी लाईन आहे ती आतमध्ये येऊन फिटिंग चुकतं. किंवा घोळसुद्धा येतो. तर हा एक पॉईंट आहे फिटिंग चुकण्याचा. आणि कमरेमध्ये सुद्धा इथं कमरेचा चौथा भाग करून जर तुम्ही मेजरमेंट घेतलं नाही तर काय होईल, एकतर डायरेक्ट तुम्ही अशी रेष ओढली पहा इथून इथं, तर काय होईल, एक तर कमरेमध्ये भाग जो आहे हे मार्जिन जे आहे ते जास्त राहील किंवा एकतर कमी राहील. मग त्यामुळे सुद्धा फिटिंगची जी लाईन आहे ती तिरकी जाते. आता इथं छत्तीस कंबर आहे म्हणून मी इथं काय घेतलं, नऊ इंच घेतलं, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी मिक्स करून इथं मार्किंग केलं. तेच जर तुमची कंबर चौतीस इंच असेल तर किती येईल, साडेनऊ इंचावरती असं मार्किंग येईल इथून पहा. तर मग तुमची ही जी शिलाई आहे ती अशी तिरकी, तर मग हा कपडा एक्स्ट्रा राहिल्यामुळे अर्धा इंच काय होतं, इथं थोडीशी शिलाई जी आहे ती तिरकी आल्यासारखी होते. हे तुम्ही करून पहा पहा शिलाई नक्की इथं हे जे मेजरमेंट आहे ते न घेतल्यामुळे सुद्धा तिरकी जाते. मुंड्याला आकार देणार आहे मी इथून सव्वा इंच, पहा सव्वा इंच इथून ही मी सव्वा इंच घेतलं, इथं अर्धा इंच डाऊन केलं. आता आकार देताना पहा इथले इथं असे आतल्या आत आकार द्यायचे पहा या पद्धतीने, आणि इथून मी असं हे डाऊन केलं. तर आकार देताना मी तुम्हाला मुंड्याला आकार द्यायचा व्हिडिओ सुद्धा शेअर केलेला आहे पहा. इथून इथं तुम्ही सेंटर करा असा पहा, जर तुम्हाला परफेक्ट आकार जमत नसतील तर पहा असा सेंटर करायचा, इथं आला सेंटर आणि इथून जवळपास मी सांगितलेलंच आहे पाऊण इंच असं खाली यायचं. तर पहा आपला आकार जो आहे मी मेजरमेंट न घेता सुद्धा आकार दिलाय तरी सुद्धा आपला आकार बरोबर तिथेच आलेला आहे. या पद्धतीने आतल्या आत जेव्हा तुम्ही आकार देता त्यावेळेस तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही रिंकल्स वगैरे येत नाही. इथे मी पाव इंच आतमध्ये घेतलेलं आहे, एक तिरकी लाईन ओढून घेतली. पाऊण इंच मी पुढच्या मुंड्याला आकार देणार आहे पाऊण इंचावरती या कोपऱ्यातूनच, आणि असे आकार द्यायचे पहा. ठीक आहे, हे झाले आपले मुंड्याचे आकार. गळ्याची रुंदी घेऊ आपण अडीच इंच, हेवी साईज आहे, अडीच इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे. पुढचा गळा सहा साडेसहा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि अडीच इंच इथं असं घ्यायचं आहे. आणि पहा या पद्धतीने आणि असं गळ्याला आकार द्यायचे. गळ्याला आकार दिल्यानंतर आता आपण क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचंय. त्याआधी इथं शोल्डर जे आहे ते पाव इंच डाऊन करायचं, एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. क्रॉसपट्टीला आकार देऊया अडीच इंचावरती. पहा, इथून मी अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथूनही मी असं अडीच इंचावरती मार्किंग करून घेते आणि एक लाईन ओढून घेते इथं पहा. ठीक आहे, लाईन ओढल्यानंतर क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी इथून घ्यायचं आहे पाऊण इंच आणि असा आकार देऊन घ्यायचा. पहा, या पद्धतीने मी इथं क्रॉसपट्टीला आकार दिलेला आहे. कटोरी किती घ्यायची, इथे हेवी साईज आहे म्हणून साडेसहा इंचावरती मी कटोरी घेतली. इथून साडेसहा इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि एक लाईन ओढून घेतली. पहा, लाईन ओढून घेतल्यानंतर एक इंचावरती गळ्याच्या वरती मार्किंग करून हे तिरकी लाईन अशी ओढायची. तिरकी लाईन ओढल्यानंतर हा आकार जो आहे तो फक्त हा या पद्धतीने कटोरीला द्यायचा. यामुळे हे जे अंतर आहे ते सुद्धा परफेक्ट राहतं आणि पहा कटोरीला आकार सुद्धा एकदम परफेक्ट येतो. साडेसहा इंचाची कटोरी आहे तरी सुद्धा पहा कुठेही तुम्हाला पसरट वगैरे किंवा अशी जास्त मोठी कटोरी वाटत नाही. तर इथं मी फोर्टी टू साईजचा डायग्राम जो आहे कटोरी ब्लाऊजचा तुमच्याशी शेअर केलेला आहे. आता ही वाढवायची कशी, कटोरी वाढवायची अचूक पद्धत कशी असते हेवी साईजमध्ये हे मी तुम्हाला आता सांगते. इथे पहा, ही जी कटोरी आहे आपली ही मूळ कटोरी आहे. तर इथे जो आकार आहे इथून अर्धा इंच वाढवायचं, इथे फक्त पाव इंच वाढवायचं आणि कटोरी वाढवताना इकडून दीड इंच घ्या, इकडूनही दीड इंच. पहा, इथे मी दीड इंच घेतलेला आहे आणि इथेही मी दीड इंच घेतलेलं आहे. आता याचा आपण सेंटर करायचा आहे, किती येतंय पहा, असा टेप ठेवून सेंटर करून घ्यायचा आहे. इथं सेंटर आला. आता हा सेंटर पहा बरोबर आपल्या या टोकाच्या समोर आलेला आहे. याने काय होतं, आपला टक्स जो आहे तो अजिबात तिरका जात नाही. आपण नेहमी कटिंग करतो छोट्या साईजमध्ये, त्यावेळेस काय करत होतो, इथे दीड घेतलं, इथे दीड घेतलं की इथेही दीडच घेत होतो. परंतु हेवी साईजमध्ये आपल्याला पब जो हवा आहे तो खूप हवा आहे, म्हणजे परफेक्ट पफ हवा आहे. त्यासाठी पहा इकडे आपण पावणे दोन पावणे दोन इंचाने जर वाढवलं समजा तर कटोरी खूप पसरट होते, तर ती मोठी होऊ नये, पसरट होऊ नये किंवा मूळ कटोरी जी आहे त्यापेक्षा या वाढीव कटोरीचा आकार जो आहे तो वेगळा असा येऊ नये, यासाठी काय करायचं पहा, इथून पावणे दोन इंच, तुम्ही दोन इंच सुद्धा वाढवू शकता हेवी साईजमध्ये, परंतु पावणे दोन इंच इथं पुरेसं होतं. दोन इंच तुम्ही चव्वेचाळीस साईजमध्ये वापरू शकता. इथे मी पावणे दोन इंच घेतलं पहा इथे, ठीक आहे, पावणे दोन इंच इथं वाढवायचं. तुम्हाला टक्स सुद्धा मी कसा घ्यायचा आणि किती येतोय हे सुद्धा मी सांगते. हे जोडून घेतलं पहा, इथून हा जो आकार आहे तो हळूहळू वाढव वाढवत पहा या पद्धतीने असा द्यायचा. ठीक आहे, एकदम जास्त पसरून घ्यायचा नाही, डायरेक्ट इकडून पसरून घ्यायचा नाही, जसा आकार आहे त्या पद्धतीनेच हा आपला आकार आला पाहिजे. पाच इंच आहे तर हा भाग सुद्धा इथं पाच इंचावर मार्किंग करून घेऊन हे जोडून घ्यायचं. बेशा बेचाळीस साईजची लांब बाही पहा, मी आपलं दुसरं चॅनेल Neelam fashion world या चॅनेलवर टाकलेला आहे, कालच व्हिडिओ टाकलाय पहा. बेचाळीस साईजची लांब बाही कुणाला पाहायचं असेल तर त्या चॅनेलला व्हिजिट द्या. तर इथं आता आपण टक्स कसा द्यायचा, इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच. आपली कटोरी किती होती, साडेसहा, तर एक भाग किती येईल आपला, सव्वा तीन इंच येईल. किती येईल, सव्वा तीन इंच. आणि इकडचा हा एक भाग सव्वा तीन इंच. तर टक्स पहा पावणे दोन इंच आला की नाही, म्हणजे टक्सची रुंदी बरोबर आपली पावणे दोन इंच आलेली आहे. आणि इकडून सुद्धा पहा इथे पावणे दोन इंच हा टक्स भरलाय, म्हणजे पफ सुद्धा एकदम आपला परफेक्ट येणार आहे. उंचीला टक्स घ्यायचा तीन आणि पहा कटोरीला टोक येतं. आता रुंदीला आपण टक्स वाढवलाय म्हटल्यानंतर कटोरीला टोक येणारच, म्हणून पहा या पद्धतीने असा टक्स द्यायचा, म्हणजे कटोरीला टोक जे आहे ते दिसत नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी एकदम परफेक्ट असा फोर्टी टू साईजचा ब्लाऊज तुम्हाला कटिंग कसा करायचा, ड्राफ्टिंग जे आहे ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. पहा याच्या बाहीचा मी व्हिडिओ आपल्या दुसऱ्या चॅनेलवर शेअर केलेला आहे, तर तुम्ही तिथं पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.